धर्मेंद्र, माझ्या आयुष्याचा पहिला श्वास ते पहिला संघर्ष. मी धर्मेंद्र बोलतोय. माझ्या आयुष्याचा पहिला श्वास ते पहिला संघर्ष. होय, तोच वीरू, तोच हिमॅन, तोच लाखोंच्या मनात घर करून राहिलेला अभिनेता. पण आज इथे मी कलाकार नाही. आज मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक कटुगोड क्षण तुमच्यासमोर उघडणार आहे. एक शेवटचं कथन, शेवटचं आत्मकथन, जणू माझा श्वास संपेपर्यंतचा आवाज. लोक मला पडद्यावर नेहमी हसत पाहायचे. मोठ्याल्या मसल्स, मोठी गाणी, मोठं प्रेम. पण पडद्याच्या मागे तिथे एक साधा भाबडा भावूक मुलगा होता, गरिबीने ज्याला प्रत्येक वेळी तुटायला लावलं आणि तरीही स्वप्न सोडू दिली नाहीत. गावातील माझं बालपण, धुळीतली स्वप्न. फिरोजपूरच्या एका छोट्या गावात माझा जन्म झाला. त्या गावात सुविधांचं नावही नव्हतं आणि आमच्याकडे पैशाचं नावही नव्हतं. माझे बाबा शाळेत मास्टर, आई घरात देवासारखी आणि मी तिच्या मांडीवर बसलेला लहानसा धर्मेंद्र. मी छोटा होतो, पण स्वप्न मात्र मोठं. हिरो बनायचं होतं. हो, अगदी त्याच सिनेमातला हिरो, पडद्यावर उभा राहून लोकांना धडधडायला लावणारा. पण माझ्या घरात टीव्ही नव्हता, सिनेमा बघायला पैसे नव्हते. मग सिनेमा दिसायचा कसा? एक दगडी भिंतीवर गावातल्या लोकांनी पांढरं कापड लावलं की ज्यावर प्रोजेक्टरने फिल्म लावायचे. तिथे त्या धुळकट माळावर मी सिनेमा बघायचो. जशी पडद्यावर नायक धावत असे तसा मी मनाने धावत असे. पण माझ्या आईने मला एकदा सांगितलं होतं, धरम, माणूस मोठा जन्माने नसतो, कामाने होतो. हे वाक्य मी हृदयात कोरून टाकलं. तरुणपण, संघर्षाचा पहिला धडा. मी मोठा झालो, कॉलेज पूर्ण केलं, पण गरीब घर, स्वप्ने मोठी आणि कोणीच म्हणायचं की मुंबईला जा, हिरो हो. मग एक दिवस मी स्वतःशीच बोललो, जायचं तर जायचंच, अपयश आलं तर पुन्हा गावात येईन, पण प्रयत्न न केल्याचं दुःख आयुष्यभर जाळत राहील. आईने माझ्या हातात एक छोटंसं पोटली दिलं, त्यात 2-3 जोड कपडे आणि एक फोटो तिचा. ही ठेव, तुझं मन तुटलं तर माझ्याकडे बघ, परत उभा राहशील. आई हातात फोटो देताना डोळे पुसत होती. अशा नजरेनं मला मुंबईला पाठवणं, तेच तिचं प्रेम होतं. मुंबई, स्वप्नांचा कसोटीचा दगड. मुंबई मी पहिल्यांदा आलो आणि या शहरानं माझी कणाकणाने परीक्षा घेतली. स्टुडिओच्या बाहेर ऑडिशनसाठी रांगा, नसती चेष्टा, शक्य नाही असं ऐकणं, दिवसेंदिवस अपमान सहन करणं. मी भाड्याच्या खोलीत राहत होतो. कधीकधी जेवणही मिळायचं नाही. एका रात्री तर मी उपाशीच झोपलो. पोटात भूक, मनात ज्वाला. मी पंखा असलेल्या खोलीचं स्वप्नही बघू शकत नव्हतो. पण एक स्वप्न रोज दिसायचं. मी पडद्यावर उभा आहे, कॅमेरा माझ्यावर, लोक ओरडतायत, धर्मेंद्र. एकदा एका प्रसिद्ध प्रोड्युसरच्या ऑफिसमध्ये ऑडिशन द्यायला गेलो. त्यांनी माझ्यावर हसत म्हणालं, तू हिरो, तुझ्यात काय खास आहे? ते वाक्य माझ्या हृदयावर थेट वार होतं. पण मी स्वतःला पाडलं नाही. माझी आई सांगायची, जग हसेल तरी पुढे जा, तू स्वतःचं उत्तर कामाने दे. मी परतलो, दिवस रात्र कष्ट केले, शरीर बनवलं, अभिनय शिकला, आवाजावर काम केलं.
नशिबाचा पहिला दरवाजा उघडला आणि मग एक दिवस एक छोटा रोल मिळाला. लोकांना माझा चेहरा आवडला, रोल मोठे होऊ लागले आणि मग एक दिवस मी हिरो झालो. त्या दिवशी मी मुंबईच्या रस्त्यावरून एकटाच चालत होतो. माझ्या डोळ्यांत पाणी होतं. लोकांना वाटलं मी आनंदाने रडतोय, पण माझ्या मनात फक्त एकच विचार होता, आई, तुझं स्वप्न मी पूर्ण केलं. हे शब्द मला आतून हलवून टाकणारे होते. लोक मला ही मॅन म्हणू लागले. माझ्या शरीरावर, माझ्या लुकवर, माझ्या आवाजावर लोक फिदा झाले. पण कुणालाही कळलं नाही की त्या शरीराच्या आतली आत्मा किती संवेदनशील आहे. पहिलं प्रेम, पहिलं नातं आणि तुटलेलं मन. लोक म्हणतात मी खूप रोमॅन्टिक होतो, पण खरं सांगायचं तर मी खूप भावूक होतो. पहिलं प्रेम गोड होतं, पण माझ्या वाढत्या करिअरने नाती तुटू लागली. मी स्वतःला कामात गाडून घेतलं. खूप लोक म्हणतात स्टार झाल्यानंतर धर्मेंद्र बदलला, पण नाही, मी बदललो नव्हतो. मी फक्त हरवून गेलो होतो. कधी कधी हॉटेल रूममध्ये मी एकटाच बसून विचार करायचो, ही स्टारडम किंमत काय देतोय मी? मी घरापासून दूर, प्रियजनांपासून दूर, खऱ्या भावना व्यक्त करण्यासाठी वेळच नव्हता. वीरू झाला, पण मन मात्र अजूनही गावाकडेच. मग आला शोले. वीरूचं पात्र माझ्या आत कुठेतरी होतंच. हसरा, प्रेमळ, हट्टी, भाऊक. लाखो लोकांची दाद मिळाली. लोकांनी म्हटलं, हा आहे इंडियन हिरो धर्मेंद्र. पण एक एक टाळी मिळताना मी एक एक नातं हरवत होतो. हे आयुष्याचा सर्वात कटू धडा होता. लोक पाहतात बाहेरचा धर्मेंद्र, पण खरा धर्मेंद्र तो अजूनही गावातल्या ओसरीवर बसलेला मुलगा होता, ज्याला आईच्या हातची भाकरी हवी होती आणि बाबा म्हणावेत, शाब्बास धरम. आणि या यशाच्या मागे दडलेलं माझं एकटेपण. प्रसिद्धी मिळाली, पैसा मिळाला, लोकांचं प्रेम नाही आदर मिळाला, पण मन रिकामं. हॉटेलच्या या चार भिंतींमध्ये मी हजारो वेळा स्वतःशी बोललो, तू आनंदी आहेस का? आणि उत्तर कधीच हो नव्हतं. प्रेम, तुटलेली घरं आणि बाप म्हणून झालेली चूक. माझ्या आयुष्याचा पहिला भाग संघर्ष होता आणि दुसरा भाग तो प्रेम, वेदना आणि तुटलेल्या नात्यांनी भरलेला होता. लोक मला पडद्यावर पाहून म्हणायचे, अरे हा तर हिरो आहे, हा काय दुःख भोगणार? पण खरी वेदना ती माझ्या हाडामांसात कोरली गेली होती. हेमा, प्रेम की पाप? मी हेमा मालिनीला पहिल्यांदा सेटवर पाहिलं. ती हसली आणि माझं आयुष्य गुंतून पडलं. ती देवदत्त सौंदर्य होती. तिच्या नजरेत सौम्यपणा होता, आवाजात गोडवा. तिच्याजवळ गेलं की माझ्या मनातलं रिकामेपण शांत व्हायचं. मी विवाहित होतो, हेमा अविवाहित होती आणि आमचं प्रेम ते दोघांच्या मनातलं सत्य होतं, पण जगासाठी पाप होतं. मी म्हणतो, प्रेमासाठी कधीकधी मोठी किंमत द्यावी लागते. मी दिली. घर तुटलं, नाती मोडली, लोकांनी मला दोषी ठरवलं. कधीकधी मी रात्री उशिरा स्वतःशी बोलायचो, धरम, तू चुकीचं केलंस का? आणि उत्तर मला कधीच समजलं नाही. कधी वाटलं प्रेमात चूक नसते, कधी वाटलं प्रेमानेच मला तोडलं.
डोक्यावर स्टारडम, आतमध्ये खोल रिकामेपणा. शोले, धरमवीर, सीता, गीता. लोक ओरडायचे, धर्मेंद्र, धर्मेंद्र. माझे फोटो थिएटरमध्ये फुलांनी झाकलेले असायचे. लोकांनी मला देवासारखं प्रेम दिलं. पण रात्री मी माझ्या खोलीत बसायचो, समोर आरशात पाहायचो आणि स्वतःला प्रश्न विचारायचो, खरंच आनंदी आहेस किंवा अभिनय करतोयस? आरशातील धर्मेंद्र हा पडद्यावरील वीरू नव्हता. तो एकटा होता, तुटलेला, थकलेला. दारू माझी सर्वात मोठी चूक. हो, मी दारूला सोबती बनवलं. नाती तुटली, मन रिकामं आणि दारूने मला आधार दिला असं मला वाटलं. आज सांगतो, दारू कधीच आधार देत नाही. ती फक्त माणसाला स्वतःपासून दूर नेते. मी रात्री पीत बसलेलो असायचो, कधी शूटिंगवर, कधी हॉटेलच्या खोलीत. लोक म्हणायचे, ही मॅन मजबूत आहे, पण ती बाटली माझी कमकुवत बाजू होती. त्या किमती मला आजही चुकवाव्या लागल्या. बाप म्हणून मी कुठे कमी पडलो? सनी, बॉबी हे माझं रक्त, माझे मुले. मी त्यांच्यावर प्रचंड प्रेम करायचो, पण मी त्यांना वेळ देऊ शकलो नाही. स्टारडमने मला त्यांच्यापासून दूर केलं आणि माझ्या डोळ्यांतलं सत्य कुणी ओळखलं नाही. एकदा सनी छोटा होता. मी शूटिंगसाठी निघत होतो. तो माझ्या पॅन्टला धरून म्हणाला, डॅडी, जाऊ नका ना. माझं मन थरथरलं, पण शूटिंग होतं आणि मी गेलो. त्या दिवशी त्याच्या डोळ्यातली उदासी, ती आजही मला झोप येऊ देत नाही. बाप म्हणून मी सर्वोत्तम नव्हतो, पण माझ्या हृदयातलं प्रेम खरं होतं. हेमासोबतचं आयुष्य, लोकांचा गैरसमज, आमचं सत्य. लोक म्हणतात, धरमने दुसरं लग्न केलं, पहिल्या कुटुंबाला त्रास झाला. हो, हे खरं आहे की माझ्या निर्णयांनी दोन्ही घरांना वेदना दिल्या. पण हेमा, ती फक्त माझ्या स्टारडम पाठी धावणारी अभिनेत्री नव्हती. ती माझ्या मनाचं शांत पाणी होती. ती माझी साथ होती. ती माझी अपूर्णता भरून काढणारी व्यक्ती होती. आम्हाला दोघांनाही खूप विरोध मिळाला, पण प्रेमानं आम्हाला एकत्र बांधून ठेवलं. सार्वजनिक जीवन, राजकारण, लोकप्रेम आणि अंतर्गत लढाई. लोकांनी मला संसदेत पाठवलं. मी नेहमी लोकांच्या मदतीसाठी तयार असायचो, पण मनात चालणारी लढाई थांबत नव्हती. स्टारडमचे पर्वत माझ्या नावासमोर उभे होते, पण माझ्या मनात खोलवर एकच आवाज येत होता, धरम, तुझ्या आयुष्यात अजूनही काही अपूर्ण आहे. मी प्रसिद्ध होतो, पण पूर्ण नव्हतो. वृद्धापकाळ, शरीर कमजोर, मन अजूनही तसंच नाजूक. वय वाढलं, शरीर थकत गेलं. लोक अजूनही म्हणायचे, ही मॅन कधीच थकत नाही. पण हाडं दुखायची, श्वास अडकायचा, डॉक्टरांचे रिपोर्ट चिंतेचे असायचे. मी शांत राहायचो. मी दाखवायचो की मी मजबूत आहे, पण एकट्यात मी हळू आवाजात स्वतःलाच म्हणायचो, धरम, आता शेवट जवळ आहे. माझ्या मुलांनी हेमाने खूप काळजी घेतली. सनी माझ्याजवळ बसत असे, माझा हात धरत असे. मी त्याच्याकडे पाहून हसायचो आणि आतून तुटायचो. आयुष्यभर वेळ दिला नाही आणि आता वेळ हातात उरलाच नव्हता. शरीर हरलं, मन हरलं, पण प्रेम कधीच हरलं नाही.
अखेर शरीराने साथ सोडली. डॉक्टरांनी सांगितलं, केअरफुल राहा. पण मला माहिती होतं, गेलेले दिवस परत येणार नाहीत. रात्री खूप त्रास व्हायचा. श्वास घेताना मेहनत लागायची. कधीकधी वाटायचं, आता बस, इतकं आयुष्य जगलो. मग मनात एकच विचार यायचा, लोकांनी दिलेलं प्रेम ते आयुष्यभराची कमाई आहे. हा माझा शेवटचा श्वास, शेवटचा निरोप. आता माझा आवाज आधीसारखा नाही. शरीर थकून गेलंय, डोळे मंदावलेत, पण मन अजूनही तुम्हाला भेटायला आसुसलंय. हा कदाचित माझा तुमच्याशी बोलण्याचा शेवटचा प्रयत्न आहे. शेवटचा संवाद, शेवटचं मन मोकळं करणं. हॉस्पिटलचे दिवस, शेवटची लढाई. एक सकाळ होती. श्वास घ्यायला त्रास झाला. हेमाने मला हॉस्पिटलमध्ये नेलं. नळ्या, मशीन, डॉक्टर, धावपळ. माझा हात थरथरत होता. नर्स माझ्याकडे पाहून म्हणाली, धर्मेंद्रजी, आपको डरने की जरूरत नहीं है. पण मला माहिती होतं, आता शरीरातली ज्वाला विझत चालली आहे. मी शांत होऊन डोळे बंद केले आणि माझं आयुष्य डोळ्यासमोर फिरायला लागलं. गावातील धुळकट रस्ते, आईचा हळूवार हात, मुंबईचा संघर्ष, शोलेचं सेट, हेमाचं हसू, सनीचा पाठीवरचा हात, बॉबीचं लाजणं आणि चाहत्यांचं समुद्रासारखं प्रेम. जणू माझं आयुष्य स्लो मोशनमध्ये चालू झालं. हेमा माझ्या शेजारी, शांत पण तुटलेली. हेमा माझ्या शेजारी बसली होती. तिच्या डोळ्यांत भय नव्हतं, फक्त शांत वेदना होती. तिने माझा हात हातात घेतला. मी तिच्याकडे पाहायला शक्ती जमवली आणि हळू आवाजात म्हणालो, हेमा, माफ कर मला, मी खूप चुका केल्या. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. ती म्हणाली, धरम, तुम्ही माझा अभिमान आहात. तुम्ही कसलेही चुका केल्या नाहीत. तुम्ही फक्त खूप प्रेम करणारे माणूस होता. त्या क्षणी माझं हृदय तुटून पुन्हा जोडल्यासारखं झालं. माझी मुलं माझ्या मृत्यूच्या जवळच्या खिडकीत. सनी आला. त्याच्या डोळ्यातलं पाणी तो लपवत होता. तो माझ्या हातावर हात ठेवून म्हणाला, Dad, don't worry, we are with you. Bobby माझ्या छातीवर डोकं ठेवून रडत होता. तो म्हणाला, पप्पा, तुम्ही गेलात तर आम्ही काय करू? माझ्या मुलांनी पहिल्यांदा मला अशा अवस्थेत पाहिलं आणि मी पहिल्यांदा त्यांना सांगितलं, बाळांनो, मी कदाचित आज नाही, पण माझं प्रेम तुमच्यासोबत आहे कायमचं. मी ते बोललो आणि मनात एक चटका बसला. संपूर्ण आयुष्यात मी दिलेला वेळ कमी पडला, पण प्रेम मात्र कधी कमी पडलं नाही. जगापासून मिळालेलं प्रेम माझी शेवटची कमाई. डॉक्टरांनी मला विश्रांती सांगितली. मी डोळे बंद केले आणि चाहत्यांच्या आरोळ्या ऐकू लागल्या, धरमपाजी, ही मॅन, वीरू. त्या आवाजांनी माझं तुटलेलं मन पुन्हा पुन्हा सांधलं. लोकांनी मला दिलेलं प्रेम ते माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई आहे. मी गरीब होतो आणि त्यांच्या प्रेमाने श्रीमंत झालो. शेवटची रात्र, मशीनवर टेकलेला श्वास. रात्रीचा 1 वाजला होता. शांतता होती. मशीन बीप बीप करत होतं. माझा श्वास मंदावला होता. मी हेमाचा हात पकडला. तिने माझ्या कपाळावर हात ठेवला. मी मुलांकडे पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर भीती होती. मग मी हळूच पुटपुटलो, Don't cry. मी गेलो म्हणजे मी संपत नाही. मी तुमच्याच आत जिवंत आहे. हे शेवटचं वाक्य बोलताना माझा आवाज जवळजवळ हरवला होता. जगाचा आवाज मंद होत होता. डोळे मिटत होते. मन शांत होत होतं.
शेवटचा श्वास आणि शेवटचं वाक्य. माझा श्वास हळूहळू कमी होत होता, शरीर सुन्न झालं होतं आणि त्या शेवटच्या क्षणी मी फक्त एकच वाक्य पुटपुटलो, आई, मी येतोय. आणि मी निघून गेलो. जगाचा ही मॅन थांबला, पण मनातून तो अजूनही धावत आहे. माझा संदेश माझ्या चाहत्यांसाठी. माझ्या जाण्यानंतर तुम्ही रडाल, आठवाल, माझी गाणी ऐकाल, माझे डायलॉग पुन्हा पुन्हा बघाल. पण लक्षात ठेवा, मी तुमच्या प्रेमातून जन्मलो आणि तुमच्या प्रेमातच विरलो. मी धर्मेंद्र, मी पडद्यावरच नाही, तुमच्या हृदयात जिवंत आहे. आणि माझा शेवटचा संदेश, जीवन प्रेमाने जगा, कारण शेवटी प्रेमच सोबत जातं. धर्मेंद्र जन्म 1935, मृत्यू 2025. एक चेहरा नाही, एक भावना, एक अभिनेता नाही, एक युग. लाईक करा, कमेंट करा, Love You Dharam Paaji share करा. त्यांच्या आठवणी कायम जिवंत ठेवा. सबस्क्राईब करा, असे भावनिक व्हिडिओ आणत राहू. भावपूर्ण श्रद्धांजली.